नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव बालू ड्रायव्हर राजेवाडीकर.
ओके, भालू ड्रायव्हर राजेवाडी. आज कोणकोणते बैल पळतात?
विठ्ठल ड्रायव्हर भूत आणि अजय शेटकलेडोन यांचा करता साज आहे दिवाण्या आणि सर्जा.
बर, आतापर्यंत या जोडीने किती म्हणजे गुलाल घेतलेले?
ही जोडी आज पहिल्यांदाच पळती.
बर.
अं, बैलांचे भरपूर गुलाल आहेत दोन्ही.
त्याचे किती आहेत, त्याचे किती आहेत?
भरपूर आहेत.
बर, तरी साधारणतः
आ सांग.
पेडगाव हिंद केसरी दोन नंबरचा मानकरी आहे दिवाण्या आणि आता नवीन घेतलेला चिक्या घेतल्यापासून तीन मैदान राहिलेलं आहे.
नवीन खरेदी आहे ती.
बर बर ठीक आहे. कसं आहे मैदान आजचं?
मैदान व्यवस्थित आहे.
हम्म. अं, काय अपेक्षा आहे आज जोडीकडून तुम्हाला?
आज गाडी राहावी अशी इच्छा आहे.
बर,
बाकी काय त्यांच्या ह्याच्यावर आहे. अपेक्षा तर त्यांच्याकडे भरपूर आहे त्या.
ठीक आहे. किती वर्ष झाले पाहतात हे बैल?
आ, आता हे मला वाटतंय आता पेड पुसेगावच्या अगोदर बैल पुश- पुसेगाव पेडगाव पेडगावच्या अगोदर हे बैल घेतलाय आणि आता नवीन खरेदी एक चार दिवसापूर्वी म्हणजे आठ दिव- आठ दहा दिवसापूर्वी नवीन खरेदी घेतली.
पेडगावच्या आधी घेतला.
मैदान कसं आहे आजचं?
मैदान आजचं चांगलं आहे, फक्त पब्लिक मुळे जरा शिस्त नाही.
बर, जास्त आहे का पब्लिक?
पब्लिक जास्त आहे आणि पब्लिकाला शिस्तच नाही. मैदान पर मै- मैदान एकदम चांगलं आहे, फक्त पब्लिकामुळे शिस्त नाही.
नाही.
ड्रायव्हर कोण आहे गाडीचे आज?
हा, ड्रायव्हर आज स्वतः विठ्ठल नाना बुतकर आहेत.
ड्रायव्हर कोण आहे गाडीचे? विठ्ठल सुद्धा बसणार आहेत.
स्वतः विठ्ठल नाना बसले बसलेत माग बसलेत.
हो.